पुण्यतिथी आहे.
मीनाक्षी पाटील ही माझी बहीण होती आणि लहानपणापासून मला तिने मुलासारखं वाढवलं. बऱ्याच गोष्टी मी तिच्याकडून शिकलो. मला वाटते विरोधी पक्षात राहून आणि एकाच पक्षात राहून स्वतःचं श्रेष्ठत्व खेडेगावात राहून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज पण मुंबईला गेल्यानंतर मीनाक्षी पाटलाच्या नावावरती अनेक विधानसभेचे सभासद तिचा आदर करतात. पण आज त्यां तिच्या जाण्याने फार मोठं नुकसान झालेलं आहे, आमच्या कुटुंबाचं झालं, तसंच संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम पुरोगामी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या निधनाने फार मोठं पोकळी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. मीनाक्षी पाटील हे असं व्यक्तिमत्व होतं, सर्व क्षेत्रात ती आघाडीवरती होती. ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद मेंबर, जिल्हा परिषदचे विरोधी पक्षनेता, अनेक लोकांना तिने शिकवण्याचं काम या माध्यमातून केलं आणि विधानसभेमध्ये परखड कर्तृत्ववान नेतृत्व तिने केलं आणि वक्तृत्व एक नंबरचं होतं. पण त्यावेळच्या काँग्रेस पक्षाने तिला उत्कृष्ट पुरस्कार दिला नाही, कारण काँग्रेस आणि आमचा वाद नेहमीच होत असायचा. आणि खऱ्या अर्थाने मीनाक्षी पाटील गेल्यानंतर आज प्रथम आज त्यांचं पुण्यतिथी आहे. अनेक लोक इथे भेटून गेली. त्यांच्या निधनामुळे आमच्या कुटुंबाचं बरोबर आमच्या पक्षाचं फार मोठं नुकसान झालं. तिच्या निधनाबद्दल मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.